सर्व हाय. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे. System GURU Markets. चला कॉर्पोरेशनच्या सारांशाने सुरुवात करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही अभ्यासाधीन संस्थेच्या सर्व निर्देशकांचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता आपण कंपनीची सध्याची कामगिरी पाहू. Verizon Communications Inc, ticker V Z. हे पुनरावलोकन तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU Markets company Verizon Communications Inc उपवर्गातील आहे. कम्युनिकेशन मोबाईल बत्तीस कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. कंपनीसाठी एकूण निकाल दहा पैकी चार गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे एक पूर्णांक एक गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजारपेठे आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. साठी चार गुणांच्या स्कोअर विरुद्ध Verizon Communications Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे. Verizon Communications आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. Verizon Communications Inc सात पूर्णांक सात टक्के बदल दर्शविला. उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध एकोणतीस पूर्णांक तीन टक्के. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Verizon Communications एकशे ब्याऐंशी पूर्णांक तीन एक अब्ज डॉलर्स आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एक हजार वीस अब्ज डॉलर्स आहे. Verizon Communications सतरा पूर्णांक आठ सात सहा टक्के वाटा आहे. ही उपवर्गातील मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल पॉइंट दोन अब्ज अंदाजे आहे. उपवर्गाचे ताळेबंद भांडवल चारशे सत्तेचाळीस डॉलर अब्ज आहे. Verizon Communications Inc बावीस पूर्णांक एक आठ चार टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. शेअर Verizon Communications Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये सतरा पूर्णांक आठ सात सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य बावीस पूर्णांक एक आठ चार टक्के आहे.
हे बाजार मूल्यात चोवीस टक्के वाढ दर्शवते. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीचे कर्ज दायित्व पॉइंट सहा सात पाच अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज भांडवलाच्या एकशे सत्तर टक्के आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर परिणाम वाईट पुणे एक पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण दहा पूर्णांक चार आहे. सतरा पूर्णांक पाचच्या उपवर्गासाठी सरासरी, जे उपवर्गापेक्षा एक्केचाळीस टक्के कमी आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमतीचे तिच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा सतरा हजार पाचशे दहा डॉलर दशलक्ष इतका होता. येत्या बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई वीस हजार चारशे एकोणऐंशी डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे आणि हे आताच्या तुलनेत सतरा टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक चार आहे. उपवर्गातील सरासरी एक पूर्णांक आठ आहे, हे उपवर्गापेक्षा बावीस टक्के कमी आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कमाईसाठी कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक लाख चौतीस हजार आठशे वीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यात भविष्यातील महसूल एक लाख चोपन्न हजार तीनशे साठ डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. हे सध्याच्या क्षणापेक्षा चौदा टक्के अधिक आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. मार्जिन तेरा टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी दहा पूर्णांक चार टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोन पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा चौदा पूर्णांक नऊ सहा सात टक्के आहे.
जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा एकोणीस टक्के कमी आहे. आणि ही वस्तुस्थिती संस्थेच्या बाजार मूल्यातील विसंगती दर्शवते. Verizon Communications बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम एक हजार आठशे तीस हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी एक हजार पाचशे बत्तीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकोणीस पूर्णांक पाच टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफा एकशे पंचाहत्तर पूर्णांक आठ हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी सत्याऐंशी पूर्णांक आठ हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक शंभर टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीचा हिस्सा एक हजार तीनशे त्रेपन्न डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये आठशे पंचेचाळीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक साठ टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण एक पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन टक्के. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सत्तेचाळीस टक्के पातळी दर्शवते Verizon Communications. तर उपवर्गात रसी पातळी चौदा अंदाजे पन्नास टक्के आहे. सरासरी उपवर्गातील समभाग कंपनीच्या समभागांप्रमाणेच उद्धृत केले जातात. Verizon Communications Inc. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे त्रेचाळीस डॉलर अठरा सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे सेहेचाळीस डॉलर अठ्ठ्याण्णव सेंट आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे नऊ टक्के आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU Markets.
ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणावर आधारित Verizon Communications Inc स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेण्यात आला. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU Markets, तुम्ही सर्व उत्कृष्ट प्रेक्षक आहात.